नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मनीषा मगरे. संभाजी ब्रिगेडच्या वतीने शहर सचिव निर्मलाताई पडोळ यांचा वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा. बाबासाहेब नाईक मूकबधीर निवासी विद्यालय अपंगत्व मुली व मुलांच्या या विद्यालयात जाऊन निर्मलाताई पडोळ यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त मुलांना बिस्किट नाश्ता वाटप करून मुलांना एक वेगळाच आनंद दिला. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आले. मुलांनी देखील मोठ्या उत्साहाने वाढदिवसाला प्रतिसाद दिल्याचे दिसून आले. गोरगरीब विद्यार्थी आई वडिलांपासून वंचित राहत असून निर्मलाताई यांनी आपला मायेचा हात मुलांवर फिरवून आपला मायाळू बोलण्यातून एक नवीन ऊर्जा दिली. मूकबधीर आणि अपंगत्व नशिबी आल्याने ते शाळा शिकण्यासाठी येथे आलेले असता आपण त्यांच्या सुखदुःखात सामील झालो तर मुलांना एक वेगळाच आनंद निर्माण होतो आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाने गोडव्याचे हसू सुद्धा दिसून येतात. हे बघून संभाजी ब्रिगेडच्या शहर सचिव निर्मलाताई पडोळ यांना आनंद आणि समाधान वाटले. यावेळी उपस्थित संभाजी ब्रिगेडच्या शहराध्यक्ष सुवर्णाताई राऊत तर शहर उपाध्यक्ष वैशाली घुले तसेच सुरेखा साळुंके, रेणुका पडोळ आवर्जून उपस्थित होते. निर्भीड, निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका.